हॅलो फ्रेंड्स, मी विशाखा, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ आहे Maharashtra SET 2025 साठी पेपर 2 इकॉनॉमिक्सची प्रिपरेशन करणाऱ्या स्टुडंटसाठी. जर तुम्हीही या वर्षीच्या एक्झामला प्रिपेअर करण्यासाठी ट्राय करत आहात किंवा प्रिपेअर करून या एक्झामला क्रॅक करण्यासाठी तयार करत आहात तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे. जर ही परीक्षा पास करायची असेल तर हे टॉपिक जे आहेत पूर्ण सिलेबसमधले इम्पॉर्टंट आणि महत्त्वाचे टॉपिक जे आहेत ते तुम्हाला करायलाच पाहिजे. ते टॉपिक कोणते आहेत तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक इम्पॉर्टंट सूचना किंवा संधी आहे त्या स्टुडंटसाठी जो स्टुडंट्स यावर्षीचे एक्झाम प्रिपेअर करतायत त्यांच्यासाठी एक फुल कोर्स आम्ही घेऊन आलो आहोत, ज्या फुल कोर्समध्ये आम्ही तुम्हाला देणार आहोत संपूर्ण अभ्यासक्रम मॉक टेस्ट, संपूर्ण अभ्यासक्रम notes, video lectures plus live lectures, PYQs and paper 1 full course. म्हणजेच या फुल कोर्समध्ये पेपर 2 सोबतच तुमचं पेपर 1चंही प्रिपरेशन पूर्ण होणार आहे. तर सेट एक्झामसाठी तुम्ही फुल्ली प्रिपेअर होणार आहेत या फुल कोर्स टू. याची फीस फक्त 10,000 रुपीज आहे, बट 20% त्यावरही डिस्काउंट आम्ही प्रोव्हाइड करत आहोत. आफ्टर डिस्काउंट त्याची फीस होते ओनली 8,000 रुपीज. प्रोसेस देखील सोपी आहे. इकडे दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा किंवा प्ले स्टोअरवरून ग्लोबल ऑनलाईन नावाचं ॲप डाउनलोड करा. ॲपच्या सर्च बॉक्समध्ये just MH SET Economics search करा आणि लगेचच कोर्सला जॉईन होऊ शकता. न्यू बॅच जी आहे ती 23 डिसेंबर पासून आपली स्टार्ट होते. So remember and please join so you can start your preparation early. Okay, so let's start with today's video. So समोर आपल्या आहे सिलेबस MH SET Economics साठी पेपर 2 साठीचा सिलेबस, जो तुम्हाला SPPU म्हणजे सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीच्या वेबसाईटवर सेट सेक्शनमध्ये तुम्हाला हा मिळून जाईल. पूर्ण पॉइंट वाईज, युनिट वाईज हा सिलेबस दिलेला आहे. सो याच्यामध्ये फर्स्ट युनिट जो आहे तो आहे मायक्रो इकॉनॉमिक्स, ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो सूक्ष्म अर्थशास्त्र. मी आधी एक व्हिडिओ बनवला आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला मराठीमध्ये देखील सिलेबस अवेलेबल असेल, पण हा इंग्लिशमध्ये आहे, मी मराठीमध्ये सुद्धा केलेला आहे. ठीक आहे, तो देखील तुम्ही बघू शकता. सो याच्यामध्ये म्हणजे हा जो ओरिजिनल सिलेबस तुम्हाला सेटच्या वेबसाईटवर मिळेल त्यामधूनच मी तुम्हाला सांगते की कोणत्या पॉईंट्सवर तुम्हाला जास्त भर द्यायचा आहे. सो सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये थेअरी ऑफ कन्झ्युमर बिहेवियर म्हणजे जे कन्झ्युमर्स आहेत, ग्राहक वर्तनाचा सिद्धांत जे आहेत वेगवेगळे, ते याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे. त्याच्यानंतर theory of production and cost म्हणजे उत्पादन आणि किमतीचे सिद्धांत काय आहेत हे आपल्याला बघायचं आहे. त्याच्यानंतर गेम थेअरी, गेम थेअरी हा एक इम्पॉर्टंट पॉईंट आहे. गेम थेअरीमध्ये बरेचसे क्वेश्चन्स विचारले जातात, आधीच्या आपण एक्झाम्समध्ये विचारलेले आहेत. आतापर्यंत मी 3 पॉईंट सांगितले, theory of consumer behaviour, theory of production and cost, game theory, हे तिन्ही जे पॉईंट्स आहेत ते आधीच्या एक्झाम्समध्ये बऱ्याच वेळा विचारले गेलेले आहेत. त्यानंतरचा पॉईंट जो आहे तो मार्केट स्ट्रक्चर, ठीक आहे, तो पण खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे. मार्केट स्ट्रक्चर तुम्हाला फक्त एक टी डायग्राम काढून त्याचे फीचर्स जे आहेत ते तुम्हाला तोंडपाठ करायचे आहेत आणि तोंडपाठ म्हणजे ते तुम्हाला ऑटोमॅटिक लक्षात राहतील. तर फक्त टी डायग्राम जे आहे मार्केट स्ट्रक्चरचा तो फक्त तुमच्या डोळ्यासमोर असला पाहिजे. त्यानंतर फॅक्टर प्राइसिंग हा एक इम्पॉर्टंट पॉईंट आहे, पण तो पुढे देखील आपल्याला येतो, म्हणजे बाकीच्या युनिट्समध्ये किंवा याच गोष्टींमध्ये जेव्हा थेरी ऑफ कन्झ्युमर बिहेवियर किंवा प्रोडक्शन ऑफ कॉस्ट आणि याच्यामध्ये सुद्धा फॅक्टर प्राइसिंग हा तुमचा कव्हर होतो. ठीक आहे. तर त्याच्यानंतर वेलफेअर इकॉनॉमिक्स आणि पॅरेटो ऑप्टिमलिटी, इफिशियन्सी क्रायटेरियामध्ये पॅरेटो ऑप्टिमलिटी हा सुद्धा एक इम्पॉर्टंट पॉईंट आहे. आणि वेलफेअर इकॉनॉमिक्समध्ये ठीक आहे, म्हणजे त्याच्यात एखादा क्वेश्चन तुम्हाला येईल, पण बाकीचे जे पॉईंट्स मी आता डिस्कस केलेले आहेत आणि हा लास्ट पॉईंट्स आहेत त्याच्यातला एखादा क्वेश्चन येईल, पण बाकीचे जे पॉईंट्स आहेत जसे की theory of consumer behaviour, theory of production and cost, game theory, market structure, हे पहिले 4 ते 5 जे टॉपिक आहेत त्या पहिल्या 4 ते 5 टॉपिक वरती मॅक्झिमम क्वेश्चन्स विचारले जातात. सो बी प्रिपेअर. आणि पॅरेटो वरती देखील एक तरी क्वेश्चन नक्की असतो म्हणजे असतोच. ठीक आहे, पुढचं युनिट बघूया.
नंतर सेकंड युनिटकडे जाऊया आपण. सेकंड युनिट आहे मॅक्रो इकॉनॉमिक्स, समग्र लक्ष्य अर्थशास्त्र किंवा स्थूल अर्थशास्त्र. ओके, हवं असेल तर मी मराठी ट्रान्सलेशन सुद्धा याचं तुम्हाला अवेलेबल करून देईल. फक्त मला कमेंट बॉक्समध्ये टाका सिलेबस तुम्हाला मराठीमध्ये हवा असेल तर. ओके, तर मॅक्रो इकॉनॉमिक्समध्ये सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक येतो म्हणजे national income concept and measurement, GDP, GNP, NNP या सगळ्या कन्सेप्ट तुमच्या क्लिअर असल्या पाहिजे, ते कसे कॅल्क्युलेट होतात हे तुम्हाला माहिती पाहिजे. त्याच्यानंतर दुसरं आहे consumption function. Okay, national income नंतर कन्झम्पशन फंक्शनशी रिलेटेड जे काही पॉईंट्स आहेत ते तुम्हाला सगळे स्टडी करायचे आहेत व्यवस्थित. त्यानंतर determination of output of employment, output and employment, okay, याच्यामध्ये येईल. त्याच्यानंतर इन्व्हेस्टमेंट फंक्शन हे सुद्धा याच्यातला आहे, मॅक्रो इकॉनॉमिक्स मधला पार्ट आहे. ओके, जे पॉईंट्स याच्यामध्ये नाही आहेत सिलेबसमध्ये ते पर्टिक्युलर तुम्ही नोट डाऊन करा. ठीक आहे, जसं की डिटर्मिनेशन आउटपुट अँड एम्प्लॉयमेंट हे आहे, सॉरी सेकंड पॉईंट किंवा सेकंड टॉपिक जो आहे तो सुद्धा इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर इन्व्हेस्टमेंट फंक्शन, त्याच्यानंतर inflation and Phillips curve analysis. Every year inflation आणि फिलिप्स कर्वमध्ये एक तरी क्वेश्चन विचारला जातो, त्यामुळे हा खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. ओके, तो टॉपिक करा. ओके, हे काही टॉपिक्स आहेत मॅक्रो इकॉनॉमिक्समध्ये. हे टॉपिक असे आहेत याच्यावरचे शुअर शॉर्ट क्वेश्चन्स विचारले जातात या पर्टिक्युलर युनिटमध्ये. ओके, सो हे टॉपिक व्यवस्थित करा. त्याच्यानंतर तिसरा जो युनिट आहे आपला स्टॅटिस्टिक्स अँड इकॉनॉमेट्रिक्स, याच्यामध्ये पण तुम्हाला काय करायचं आहे, प्रॅक्टिस जास्त करायची आहे. ठीक आहे, कोणत्या कोणत्या याच्यावरती प्रॅक्टिस तर करायचीच आहे, पण याच्यामध्ये थेअरीवरती कशावरती क्वेश्चन विचारले जाऊ शकतात, तर प्रोबॅबिलिटी थेअरीवरती विचारले जाऊ शकतात. Concept of probability, distribution movement, central limit theorem हे काय आहे ते तुम्ही एकदा समजून घ्या. त्याच्यानंतर sampling methods and sampling distribution जे आहे ते येऊ त्याच्यावरती पण क्वेश्चन्स विचारले जातात, ते सुद्धा तुमच्या कन्सेप्ट क्लिअर असल्या पाहिजेत. Linear regression models and their properties, ठीक आहे, हे सुद्धा कन्सेप्ट तुमची क्लिअर असली पाहिजे. त्याच्यानंतर हा हायपोथेसिस टेस्टिंगचा पार्ट आहे, तो पण इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह स्टॅटिस्टिक, ज्याच्यामध्ये आपल्या सगळ्या कॅल्क्युलेशन्सवाले जे एक्झाम्पल्स असतात किंवा क्वेश्चन्स असतात ते याच्यातून येत असतात. ठीक आहे, हे काही इम्पॉर्टंट टॉपिक आहेत युनिट 3 मधले. युनिट 4 मधले कुठले इम्पॉर्टंट टॉपिक आहेत? सेकंड, ठीक आहे. त्याच्यानंतर static optimization problems and their application, difference and differential equation with applications, sets function and continuous sequence series, हा पहिला पण टॉपिक इम्पॉर्टंट आहे. आणि लिनियर अल्जेब्रा. मॅथमॅटिकल इकॉनॉमिक्ससाठी मी सजेस्ट करेल हे तुम्ही रीड करण्यापेक्षा किंवा थेअरी रीड करण्यापेक्षा जे PYQs मध्ये तुम्हाला जे MCQs आलेले आहेत या युनिटवरचे, युनिट 4 वरचे, ते फक्त परत परत सॉल्व्ह करून बघा, तो तुमचा हा युनिट जो आहे तो पूर्णपणे प्रिपेअर होईल. ओके, स्पेशली त्याची थेअरी वाचा, त्याचं पूर्ण काय बुकमध्ये दिलेलं आहे किंवा नोट्स काय काय त्याचे हे रीड करण्यापेक्षा फक्त प्रॅक्टिसवरती भर द्या. ओके, त्याच्यानंतर युनिट 5, ठीक आहे, प्रॅक्टिसवाले दोन आपले युनिट आहे, युनिट 3 आणि युनिट 4, त्याच्यावरती प्रॅक्टिसने तुम्ही अभ्यास करू शकता. आता आहे युनिट 5 इंटरनॅशनल Economics. इंटरनॅशनल इकॉनॉमिक्समध्ये पहिला जो टॉपिक आहे तो खूप इम्पॉर्टंट आहे, international trade basic concept and analytical tools खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर थेरीज, ज्या काही आपल्या थेरीज आहेत, ठीक आहे, इंटरनॅशनल ट्रेड थेरीजवरती आपण एक स्पेशल लेक्चर घेतलेलं आहे, त्याच्यामधल्या ज्या ज्या थेरीज आहेत त्या खूप इम्पॉर्टंट आहे. Heckscher Ohlin theories, advantage theory, ठीक आहे, या सगळ्या थेरीज त्याच्यामध्ये खूप इम्पॉर्टंट आहे, त्या करून घ्यायच्या आहे. त्याच्यानंतर हा GATT, WTO, regional trade blocs, trade policies issues जो आहे तो टॉपिक महत्त्वाचा आहे. International trade under imperfection competition हा एक टॉपिक खूप महत्त्वाचा आहे. एक्सचेंज रेटवाला पण खूप महत्त्वाचा आहे. कन्सेप्ट अँड थेरीज, जर तुम्ही एक ऑब्झर्वेशन केले असेल तर तुमच्या लक्षात येईल कन्सेप्टवरती जे टॉपिक्स आहेत ते टॉपिक खूप इम्पॉर्टंट आहेत, म्हणजे त्या कन्सेप्टवरती तुम्हाला जास्तीत जास्त क्वेश्चन्स विचारले जात आहेत. Okay, unit 6 public economics. Public इकॉनॉमिक्समधले कुठले इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत? आता या टॉपिकमध्ये पण डीपमध्ये काही टॉपिक्स आहेत. जर तुम्ही हा टॉपिक जेव्हा बघायला जाल बुकमध्ये किंवा नोट्समध्ये तेव्हा तुमच्या लक्षात येईल की याच्यामध्ये आणखीन छोटे छोटे टॉपिक भरपूर आहेत, तर ते छोटे छोटे टॉपिक तुम्हाला मॅक्रो स्टडी करायची आहे. ठीक आहे, मॅक्रो टॉपिकची मॅक्रो स्टडी करायची आहे. मी फक्त इम्पॉर्टंट टॉपिक सांगते. ठीक आहे, पब्लिक इकॉनॉमिक्समधला पहिला टॉपिक खूप महत्त्वाचा आहे, market failure and remedial measures. Okay, त्याच्यानंतर रेग्युलेशन ऑफ मार्केट हा पण इम्पॉर्टंट टॉपिक आहे. Public budget and budget multiplier important आहे.
Okay, public debts and its management महत्त्वाचं आहे. ओके, ॲक्च्युली पब्लिक इकॉनॉमिक्समधला हा जे टॉपिक्स दिलेले आहेत इम्पॉर्टंट, त्याच्या प्रत्येक टॉपिकवरती एक ना एक तरी क्वेश्चन्स येतच असतो. सो पब्लिक इकॉनॉमिक्स तसं बघायला गेलं तर सोपा पण युनिट आहे, तर तुम्ही हा ऑलमोस्ट म्हणजे जे महत्त्वाचे कन्सेप्ट आहेत ते तुम्ही याच्यातले करा. ठीक आहे, फिस्कल पॉलिसी आणि it's implication पण इम्पॉर्टंट आहे. Okay, next unit, unit number 7, money and banking. So याच्यामध्ये components of money supply, central bank, commercial bank हे तीन इम्पॉर्टंट आहेत. याच्यावरती तुम्हाला जास्त काम करायचं आहे आणि थोडा वेळ मिळाला तर instrument of working monetary policy याच्याकडे पण बघायचं आहे आणि नॉन बँकिंग फायनान्शियल इन्स्टिट्यूशन हा बघायला गेला तर हा पण खूप इम्पॉर्टंट, म्हणजे हे जे टॉपिक्स दिलेले आहेत ते सगळेच इम्पॉर्टंट आहेत. त्या टॉपिकवरती बरेच क्वेश्चन्स या युनिटमधून विचारले जातात. ठीक आहे, एकदा तुम्ही रीड केले तर तुम्हाला त्यातले हमखास क्वेश्चन्स येतील. म्हणजे कमर्शियल बँक्समध्ये जसं वेगवेगळ्या बँक्स आहेत त्यांची इस्टॅब्लिशमेंट, ठीक आहे, त्याच्यानंतर क्रोनॉलॉजिकली त्याचं अरेंजमेंट, ठीक आहे, किंवा जोड्या लावा, जसं की सन दिलेला आहे आणि त्या बँकेचं नाव दिलेलं असेल ते तुम्हाला पेअर करायचे, मॅच करायचे, असे सुद्धा क्वेश्चन्स कमर्शियल बँक या टॉपिकवरती येऊ शकतात. सेंट्रल बँकमध्ये त्यांचे पॉलिसीज काय काय आहेत किंवा कुठले कुठले मेजरमेंट्स आहेत जे मनी कंट्रोल करण्यासाठी वापरले जातात, असे क्वेश्चन्स त्याच्यामध्ये विचारले जातात. ज्यावेळेस आपण प्रॅक्टिसमध्ये PYQs घेऊ किंवा आपल्या कोर्समध्ये देखील PYQs आहेत त्यावेळेस आपल्या लक्षात येतील की कुठल्या युनिटमध्ये कसे क्वेश्चन्स विचारले जातात. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट युनिट आहे growth and development economics. So याच्यामध्ये पण पहिला टॉपिक महत्त्वाचा आहे. ठीक आहे, economic growth and economic development, theories of economic development, पहिले दोन टॉपिक महत्त्वाचे आहेत. Indicators of economic development, okay, हा एक टॉपिक महत्त्वाचा आहे. Models of economic growth, okay, 4. त्याच्यानंतर टेक्निकल प्रोग्रेस, ओके, हे पहिले 1 2 3 4 5 टॉपिक जे आहेत ते खूप महत्त्वाचे आहे. या युनिटवरती याच्यावरती भर द्यायचा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर नववा युनिट आहे एन्व्हायरमेंटल इकॉनॉमिक्स अँड डेमोग्राफी. खूप सोपा युनिट आहे. शेवटचे हे 2-3 जे टॉपिक्स युनिट्स आहेत ते सोपे आहेत. ठीक आहे, फक्त तुम्हाला त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे कॅल्क्युलेशन्स, फॉर्म्युलाज वगैरे टाकायचे नाही आहेत. ठीक आहे, so concept of measures, fertility and morbidity and mortality. ठीक आहे, त्याच्यानंतर age structure, demographic dividend, okay, हे दोन topic. Cost benefit and analysis of compensation criteria हा, त्याच्यानंतर व्हॅल्युएशन ऑफ एन्व्हायरमेंटल गुड्स आणि मार्केट व्हॅल्यू, एन्व्हायरमेंट गुड्स म्हणजे कसं होऊ शकतं याच्याबद्दल तुम्हाला स्टडी करायचा आहे. याच्यावरती हमखास क्वेश्चन्स विचारले जातात. त्यानंतर लास्ट युनिट जो आहे आणि खूप मोठा युनिट आहे हा, ठीक आहे, हा, त्यामुळे यातले हे टॉपिक करा. इकॉनॉमिक ग्रोथ इन इंडिया, ठीक आहे, पॅटर्न अँड स्ट्रक्चर कसं आहे ते.
ठीक आहे. त्याच्यानंतर Central State Financial Relation and Finance Commission of India, FRBM. Okay, म्हणजे हा टॉपिक. त्याच्यानंतर reforms in land, labour and capital markets, त्याच्यावरचाच topic poverty, inequality and unemployment, infrastructure development. Okay, हे काही इम्पॉर्टंट टॉपिक आहेत या 10व्या युनिटमधले, त्याच्यावर जास्त भर द्यायचा आहे, ते करायचं आहे. याचा अर्थ असं नाही की हे इम्पॉर्टंट टॉपिक केलेले आहेत म्हणजे बाकीचं रीडही करायचं नाही. कंपल्सरी जो तुम्हाला सिलेबस दिलेला आहे तो एकदा डोळा घालून गेलेलाच पाहिजे. ठीक आहे. आणि जर वेळ कमी असेल तर तुम्ही हेच टॉपिक करून गेलात तरी देखील तुम्ही जास्तीत जास्त मार्क्स या एक्झाममध्ये मिळवू शकणार आहात. सो आता आपण संपूर्ण युनिटचे इम्पॉर्टंट टॉपिक बघितलेले आहेत. सो या टॉपिकवरती भर द्या आणि आपला प्रिपरेशनला स्ट्रॉंग बनवा. Okay, all the best everyone, thank you.